आणि बातमी आहे पुण्यातून. Ajit Pawar आणि sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यात अर्धा तास चर्चा झाली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक पार पडली आणि ही बैठक होण्याआधी ही चर्चा झाली आहे. दोघांच्या चर्चेनंतर sharad pawarही या बैठकीसाठी दाखल झाले. दरम्यान Ajit Pawar आणि jayant patil यांच्यात बंद दाराआड झालेल्या चर्चेमुळे jayant patil यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा ज्या आहेत त्या आता राजकीय वर्तुळात रंगतायत. अधिक माहिती घेऊयात, अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, एकीकडे माझं काही खरं नाही असं जे वक्तव्य केलेलं होतं स्वतः jayant patil यांनी, त्या वक्तव्यावरनं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या आणि आता अशा पद्धतीची त्यांची भेट होतीये, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आज आपण पाहतोय की सकाळी आठ वाजताच इथे जे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. त्यांच्या पाठीमागे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये इथे jayant patil जे आहेत ते आले आणि त्यानंतर इथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये त्यांची दोघांची बंद दाराआड चर्चा झाली, ती आपण दाखवलेली आहे. आणि त्या संदर्भात दोघे म्हणजे फक्त दोघेच आतमध्ये रूममध्ये असताना ही सगळी चर्चा झालेली आहे. तिथे प्रसार माध्यमांना आतमध्ये येण्यास मनाई केली, त्यासोबत इतर दुसरेही कोणी कार्यकर्ते तिथे नव्हते, त्यामुळे दोघांमध्येच ही नक्की काय चर्चा झाली आणि गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने jayant patil वक्तव्य करतायत आणि एकूणच या सगळ्या राजकीय पाटलावर ज्या हालचाली चालू आहेत त्या दृष्टिकोनातून ही भेट निश्चितच एक विचार करायला लावणारी आहे.
हम्म
jayant patil हे आता कुठे जात आहेत किंवा कोणती भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जी नेहमीची बैठक असते ती आता सुरू आहे. गेल्या दोन तासापासून ही बैठक सुरू आहे. त्याच्या अगोदर बंद दाराआड ही चर्चा जवळजवळ अर्धा तास झालेली आहे आणि आता बाहेर आल्यानंतर ते प्रसार माध्यमांसमोर काही बोलतील का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मात्र आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये sharad pawar असतील, त्यासोबतच तिथले दिलीप वळसे पाटील असतील, यासह अनेक नेते या बैठकीला उपस्थित आहेत. इथे साखरेच्या संदर्भात म्हणजे साखर कारखान्यांच्या संदर्भात जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते घेतले जातात आणि त्याच्यामुळेच त्या संदर्भात काही निर्णय होतात त्यावरही ते भाष्य करतील. मात्र राजकीय पटलाच्या बाबतीत जी काही गेल्या सकाळपासून ही सगळी चर्चा आहे, चर्चा म्हणजे मुख्यतः ते बंद दाराआड जी चर्चा झालेली आहे ती आता सगळ्या माध्यमांसमोर येते का हे पाहणं गरजेचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अविनाश.